नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Institute Of Civil Services आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे विमा सखी योजना. UPSC परीक्षा यामध्ये जो आपला इकॉनॉमिक्सचा पेपर आहे, त्याचप्रमाणे सोशल इश्यूज आपण ज्याला म्हणतो, त्यामध्ये महिलांचं सबलीकरण या विषयासंदर्भात आपण आज चर्चा करत आहोत. त्यामधली एक महत्त्वाची योजना ती म्हणजे तर एलआयसीने सुरू केलेली विमा सखी योजना. या योजनेची सुरुवात आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 9 डिसेंबर 2024 रोजी कर्नाल या ठिकाणी सुरू केली. थोडक्यात काय, तर ह्या योजनेमध्ये भारतामधील ज्या महिला आहेत, ज्या विमा प्रतिनिधीमधून काम करू इच्छितात, त्या महिलांसाठी आपण ह्या रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देत आहोत. एलआयसीची स्थापना 1956 साली झाली आणि तेव्हापासून भारतामध्ये एक एलआयसी म्हटलं की एक महत्त्वाचं आणि एक खात्रीशीर नाव आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. या योजनेमार्फत आपण जेव्हा महिलांना रोजगार पुरवू, त्यामध्ये या महिलांची संख्या जवळजवळ 1 लाख असेल, जेणेकरून त्या महिलांचं एक सबलीकरण, एक लाईव्हलीहूड आपण त्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, त्या गोष्टी साध्य करणं आपल्याला शक्य होईल. तर यामध्ये योजनेमध्ये काय काय वैशिष्ट्ये आहेत, यामध्ये पात्र महिला कोण कोण आहेत, यामध्ये कशा पद्धतीने महिलांचं सबलीकरण होणार, हे आपण काही मुद्दे आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. यामध्ये आपण जर बघितलं तर ही एक मानधन योजना आहे. ग्रामीण भागातील महिला यांचा एक प्रकारे सबलीकरण, सक्षमीकरण यासाठी सुरू झालेली ही ग्रामीण भागासाठी असलेली ही एक योजना आपल्या प्रधानमंत्री यांनी सुरू केलेली आहे. तर यामध्ये आपण जर बघितलं तर आर्थिक सक्षमता आणि विमा उपलब्ध करून देणे हे दोन गोष्टी या ठिकाणी साध्य होणार आहेत. आता आर्थिक सक्षमता म्हणजे काय, तर की ज्या महिला इथून पुढे या विमा प्रतिनिधी म्हणून काम करतील त्यांना एक रोजगाराची संधी मिळेल आणि त्याचबरोबर एलआयसीचे जे धोरण आहे, ज्या धोरणामध्ये आपल्याला प्रत्येक व्यक्तीपर्यंत एक एलआयसी पॉलिसी पोहोचवायची आहे, विमा पॉलिसी पोहोचवायची आहे, जेणेकरून त्यांचं जे आयुष्य आहे ते एक प्रकारे सुरक्षित होऊ शकेल. फ्युचरमध्ये त्यांना कुठल्याही अडचणीचा सामना करायला लागू नये, त्यांच्या कुटुंबाची सेव्हिंग चांगल्या पद्धतीने होईल, यासाठी या योजनेचा आपण उपयोग करून घेणार आहे. तर ही Government ची एक चांगली एक योजना आपण या ठिकाणी मानू शकतो. आपण जर बघितलं तर यामध्ये ह्या महिलांना 3 वर्षाचं प्रशिक्षण दिलं जाईल आणि 3 वर्षाच्या प्रशिक्षणामध्ये त्यांना स्टायपेंडसुद्धा दिलं जाईल, जेणेकरून त्या महिलांना एक आर्थिक उन्नतीसाठी काही साधनं उपलब्ध होतील. आणि त्याचप्रमाणे प्रशिक्षणानंतर त्यांना आपण एलआयसीचा विमा एजंट म्हणून सुद्धा त्यांची अपॉइंटमेंट त्या ठिकाणी आपण करू शकतो. आता एलआयसी एजंटमध्ये झाल्यानंतर त्या महिलांना काही पॉलिसीज करणं किंवा त्यांचा जो समुदाय आहे त्या समुदायाला पॉलिसी विकणं, आपण त्याला विमा विकणं असं म्हणतो, त्यासुद्धा गोष्टींचा पुढे ते समावेश त्या ठिकाणी करू शकतात. यामध्ये आपण जर बघितलं तर त्या महिलांचे जे कुटुंब आहे, ते ज्या समाजामध्ये राहतात त्या समाजातले काही घटक आहेत, यांना ती एलआयसी पॉलिसी ते विकू शकतात आणि त्याबद्दल त्यांना ते मानधन त्या ठिकाणी मिळू शकतं. तर ह्या ठिकाणी 1 लाख महिलांचा आपण त्या ठिकाणी टार्गेट ठेवलं की 1 लाख महिलांना आपण ह्या योजनेमार्फत रोजगार हा उपलब्ध करून देणार आहोत.
यामध्ये आपण जर बघितलं तर ज्या पात्र महिला आहेत, विमा सखी योजनेमधले ज्या पात्र महिला आहेत त्यांचं वय आहे 18 ते 70 आणि ह्या महिलांनी किमान 10वी उत्तीर्ण असायला पाहिजे. थोडक्यात काय तर ह्या वयाची अट या ठिकाणी दिलेली आहे, जी 18 ते 70 आहे. ग्रामीण भागातल्या महिला या ठिकाणी यांना आपण प्राधान्य दिलेलं आहे. आता असं जरी असलं तरी काही जे एक्झिस्टिंग एजंट्स आहेत, एलआयसी एजंट्स आहेत किंवा विमा प्रतिनिधी आहेत, त्यांना मात्र या योजनेमध्ये भाग घेता येणार नाही किंवा त्या एजंटचे जे काही नातेवाईक आहेत त्यांनासुद्धा ह्या योजनेमध्ये भाग घेता येणार नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय तर एक नवीन एजंट जे आहे एलआयसीमध्ये ॲड व्हावेत. एक्झिस्टिंग एजंट हे खूप चांगलं काम करतायत, एलआयसीमधले असेल किंवा इतर विमा कंपन्यामधले असेल सुद्धा, पण त्या तरीसुद्धा जे नवीन एजंट येणार आहेत त्यांनासुद्धा एक रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध व्हावी, हा या योजनेमागचा तर उद्देश आपण बघू शकतो. त्यानंतर ह्या भविष्यातल्या काय काय संधी आहेत बघा. 3 वर्षानंतर महिला एलआयसी विमा एजंट या काम करू शकतील आणि त्यांना आपण ह्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो. कामाचे तास हे लवचिक असतील, कुठल्याही महिलेला त्यांच्या वेळेनुसार हे काम करता येईल. आपल्या भारतामध्ये आपण जर बघितलं तर महिलेला हे कुटुंबाकरता सुद्धा लक्ष द्यायला लागतं, मुलांची काळजी घ्यायला लागते. हे करत असताना त्या महिलांना ह्या योजनेमार्फत स्वतःचा रोजगाराचा एक संधी ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा उपलब्ध करून घेता येऊ शकते. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर ह्या योजनेची नोंदणी जी आहे ती ही नोंदणी एलआयसी वेबसाईटमार्फत ही सुरू आहे. थोडक्यात काय तर महिलांच्या सबलीकरणासाठी आलेली ही विमा सखी योजना, ज्याची सुरुवात 9 डिसेंबर 2024 रोजी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केली आहे, यानुसार महिलांचं सबलीकरण करण्यासाठी फार मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.